बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर संजय नगरजवळ असलेल्या इंदिरानगर जिल्हा परिषद शाळेत गाव गटारीचे पाणी साचल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. इंदिरानगर शाळा अतिशय उत्तम असून तेथील शिक्षकही मेहनती आहेत. येथील विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांकही चांगल्या प्रकारे आहे. मात्र या जिल्हा परिषद शाळेला वॉल कंपाऊंड नसल्याने तसेच संजय नगर भागातील गाव गटारीचे पाणी या जिल्हा परिषदेच्या पश्चिमेस अतिशय साचले असून आता ते पाणी शाळेच्या पूर्वेकडील प्रांगणात पसरले आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शाळेच्या परिसरात दुर्गंधी पसरली आहे, तसेच डासांचेही साम्राज्य वाढले आहे. त्यामुळे वर्गामध्येही अतिशय दुर्गंधी येते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तसेच या शाळेला कंपाऊंड नसल्यामुळे मोकाट जनावरांचाही या ठिकाणी मोठा वावर सुरू झाला आहे. शाळेच्या ओट्यावर हे जनावरे आपली विष्ठा टाकतात. तसेच लहान लहान बालकांना या मोकाट जनावरांमुळे जीवाला धोका निर्माण झाला आहे. तसेच वॉल कंपाऊंड नसल्यामुळे परिसरातील नागरिक, हुल्लडबाज मुलं या शाळेच्या आवारात खेळतात. तसेच ओट्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. तरी नगर परिषदेने या दुर्गंधीयुक्त पाण्याचा भूमिगत गटारीतून मार्ग काढून विल्हेवाट लावावी व शिक्षण विभागाने या शाळेला वॉल कंपाऊंड करून द्यावे, जेणेकरून शाळेचा दर्जा टिकून राहील. कारण गरिबांच्या मुलांना इंग्लिश मीडियमच्या अथवा खाजगी शाळेत पाठवणे त्यांच्या क्षमतेबाहेर आहे. त्यामुळे ज्या शाळा सुरू आहेत त्या उत्तम प्रकारे ठेवल्यास जिल्हा परिषदेचा दर्जा उंचावण्यास मदत होईल.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.